शांतता समितीची मीटिंग संपन्न झाली. काय आवाहन केले नागरिकांना, काय सांगता?
आज अ, गणेशोत्सव, ईद ए मिलाद, पोळा आणि येणाऱ्या सर्व सणोत्सवाच्या अनुषंगाने अ, आपण जिल्ह्यामध्ये अ, घेत असलेल्या शांतता समिती बैठकाच्या अनुषंगाने वसमत शहर आणि वसमत तालुक्याच्या मध्ये शांतता समिती बैठक आयोजित केलेली होती. येथील अ, सर्व अ, समाजाचे घटक, गणेश मंडळ, प- पत्रकार, इथले बीडीओ, सीईओ, सीओ साहेब, त्यानंतर नायब तहसीलदार आणि अ, माजी नगराध्यक्ष सुद्धा इथे मीटिंगमध्ये उपस्थित होते. नागरिकांनी काही ज्या समस्या आणि अनुभव मांडले त्याच्यामध्ये प्रशासनाच्या वतीने आम्ही पाठपुरावा करून त्या दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच अनुषंगाने पुढील गणेशोत्सवामध्ये शांतता कमिटी सदस्यांचे महत्व, नागरिकांनी समन्वयाने, सद्भावाने आणि अफवांवर विश्वास न ठेवता किंवा कुठल्याही समाजकंटकाच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टींना बळी न पडता एकोपा आणि अ, सौहार्द ठेवून येणारा सणोत्सव पार पाडण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. आणि नागरिकांनी वसमत शहराचा किंवा वसमत तालुक्याचा जो इतिहास आहे मागील तीस वर्षाचा, त्यामध्ये त्यांनी एकोपा आणि सौहार्द जपलेला आहे, तसंच ते जपण्याचं आश्वासन दिलेलं आहे. प्रशासन आणि पोलीस प्रशासन, इतर सर्व अ, प्रशासन आपल्या गणेशोत्सव आणि इतर सर्व अ, सणोत्सवाच्या अनुषंगाने सतर्क आहेत आणि सर्व नियोजन करत आहेत. धन्यवाद.
सर, अ, गणेश उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात डीजेची मागणी होत असते आणि त्याच्यामुळे गोंधळ होतो. पोलीस प्रशासनाच्या वतीने कसं नियोजन असणार आहे, काय कारवाई होणार आहे तुमच्या?
आम्ही आता सूचना दिलेल्या आहे की डीजे कुठलाही आम्ही चालू देणार नाही किंवा जो अ, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या पुढे ज्याचं ध्वनी अ, मापन असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. तरी मी सर्व मंडळांना आणि यांना विनंती करत आहे की आम्ही डीजेंना परवानगी देणार नाही. जे डीजे वाजवतील त्यांच्यावर कारवाई करू. सर्वोच्च न्यायालयाने मंडळांच्या अ, मंडप, त्यांच्या रस्त्यातील अ, अडथळा न होण्याच्या अनुषंगाने काही सूचना दिलेल्या आहेत. डीजेच्या अनुषंगाने सूचना, त्या सर्वांचं पालन पोलीस प्रशासनाच्या वतीने केलं जाईल.
गणेशोत्सव काहीच अ, दिवसावर आहे सर. आता मीटिंग संपन्न झाली, नागरिकांची काय मागणी होती, कशा प्रकारे सुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार आहे?
नागरिकांच्या चार मुख्य मागण्या होत्या. एकतर जे गणेशोत्सव आहे त्यामध्ये विसर्जन मिरवणुकीदरम्यान ज्या तारा लटकलेल्या असतात त्या तारा नीट कराव्यात, खड्डे बुजवावेत, स्वच्छता असावी, डीजे असू नये आणि वीज जाऊ नये, अशा काही प्रमुख मागण्या त्यांच्या होत्या. आणि त्या अनुषंगाने येथील प्रशासनाच्या सोबत तसेच जिल्हाधिकारी महोदयांसोबत आम्ही चर्चा करून त्याच्यावर उपाययोजना करू.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे आपल्याकडून पोलीस प्रशासनाकडून?
हा येणारा काळ जो आहे सणोत्सवांचा आहे, आनंदाचा आहे, उत्साहाचा आहे. आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने सज्ज आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करत आहोत की त्यांनी सुद्धा या काळाचा लाभ घ्यावा, आनंदात, उत्साहात आणि एकोप्याने हे सर्व सण उत्सव साजरे करावेत आणि <clears throat> कुठल्याही अफवांवर किंवा समाजकंटकांच्याकडून पसरवणाऱ्या गोष्टींवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाशी संपर्क करून खात्री करूनच कुठल्याही सोशल मीडियाला पोस्ट करावं, कमेंट करावं आणि समाजामध्ये रोष पसरवू नये. त्यांनी आनंदात, उत्साहात हा सण उत्सव साजरा करावा.
सर, अ, सणाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री होते, त्याच्यामुळे अ, मोठा गोंधळ निर्माण होतो, त्याच्यावर काय कारवाई करण्यात येईल?
अवैध दारू विक्रीच्या अनुषंगाने आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहोत, केलेल्या आहेत. विशेषतः दारू विक्री जी होते ती लायसन्सधारी दुकानदाराकडून काही बाटल्या विकत नेऊन गावात त्या सप्लाय करणे असा काही प्रकार आहे. त्यामध्ये आम्ही गावागावामध्ये बीट पोलीस पाटलांना आणि यांना देखील कारवाई करण्याची सूचना दिलेल्या आहेत. मागच्या काही महिन्यांमध्ये विशेषतः मे, जून, जुलै, आता ऑगस्ट या महिन्यामध्ये आमच्या कारवाया सतत सुरू आहेत. आम्ही तडीपारी सुद्धा केलेल्या आहेत आणि न्यायालयाला सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे की आम्ही यांना अटक करण्याची परवानगी आम्हाला द्या, कारण या लोकांना अटक केल्यानंतर न्यायालयामध्ये त्यांना नेल्यानंतर त्यांना अटक करू नये अशा काही सूचना सर्वोच्च न्यायालयाच्या आहेत असं सांगितलं जातं. परंतु मी खालच्या पोलीस स्टेशनलाही सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक जे वारंवार व्यवसाय करतात, वारंवार बेकायदेशीर कृत्य करतात त्यांना अटक करून न्यायालयात हजर करून एमसीआर झाला पाहिजे किंवा ते तडीपार झाले पाहिजे. या अनुषंगाने आमचं नियोजन.
निवडणुकीमध्ये दारू पिऊन सहभागी होतात, गोंधळ घालतात, त्याच्यावर काय विशेष लक्ष राहणार आहे?
कोणालाही आम्ही निवडणुकीमध्ये दारू पिऊन गोंधळ घालू देणार नाही. मंडळाचे पदाधिकारी असो द्या की सामान्य नागरिक असू द्या, आमच्या ब्रेथ अनालायझर्स असतील, आमचे टीम्स असतील आणि जे असं कोणी असेल त्याला उचलून आम्ही एकशे दहा सतरा किंवा इतर जे काय कठोर कायदेशीर कारवाई करतील ते करू.
पोलीस प्रशासनाच्या वतीने अं, सणानिमित्त नागरिकांना कशा शुभेच्छा असतात?
आमच्या शुभेच्छा नेहमीच आहेत. सणानिमित्त आम्ही त्यांना परत एकदा हेच विनंती करत आहोत की आपला आनंदात, उत्साहात आणि सौहार्दाने सण उत्सव साजरा करावा. Thank you.